मोदींच्या नेतृत्वाखाली आणणार शिवशाही आणि रामराज्य, नितीन गडकरी यांची ग्वाही. श्रीरंग बारणे यांना निवडून द्या, गडकरींचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला देशात शिवशाही आणि रामराज्य आणायचे आहे, असे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले. मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेलं काम हा फक्त ट्रेलर होता, खरा चित्रपट तर अजून सुरू व्हायचा आहे, असे ते म्हणाले. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी चौक फाटा येथे झालेल्या जाहीर सभेत गडकरी बोलत होते. नितीन गडकरी म्हणाले की प्रत्येकाला घर, गावागावात पाणी, शाळा, दवाखाना, रस्ता, वीज, शेतीमालाला भाव आणि रोजगार हे आमचे उद्दिष्ट आहे. आपल्या देशाला भय, भूक, दहशतवाद, भ्रष्टाचार यापासून मुक्त करायचे आहे. या देशात छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही आणि प्रभू रामचंद्रांचे रामराज्य आणण्यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे.
साडेचार लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम या योजनेतून झालं. हे अटल बिहारी वाजपेयींचं सुरू केलेलं काम आहे. माझ्या बांधवांना बहिणींना चोवीस तास पाणी उपलब्ध झालं पाहिजे. गावात चांगली शाळा असली पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, गावात चांगला दवाखाना असला पाहिजे. हा जो डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स आहे हा कसा वाढेल, जनतेचं जीवन सुसह्य कसं होईल, गरीब माणसाला सन्मानाने कसं जगता येईल, या भावनेने हे सगळं काम आम्ही सुरू केलेलं आहे. आणि मला आनंद आहे की या दहा वर्षात तुम्ही जे बघितलं, ये तो केवल ट्रेलर है, असली फिल्म शुरू होना अभी भी बाकी है. जर तुमचे आशीर्वाद आप्पांना मिळाले, मोदींचं पुन्हा एकदा सरकार आलं, एन डी एचं सरकार आलं, तर तुमच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा, तुमचे सगळे स्वप्न आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या देशाला भय, भूक, आतंक, भ्रष्टाचारापासून मुक्त करू. फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनवू, हिंदुस्थानला विश्वगुरु बनवू आणि जगातली तिसरी महाआर्थिक शक्ती म्हणून भारताचा जगात विकास झाल्याशिवाय राहणार नाही, हे वचन देण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.
मावळच्या मतदारांनी खासदार श्रीरंग बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावे. मावळ मतदारसंघात जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट विकसित झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे.
पनवेल ते उरण हा आठपदरी रस्ता पूर्ण झाला आहे. पागोटे ते चौक या चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या रस्त्याचे काम निवडणुकीनंतर सुरू होईल आणि पुढील एक दीड वर्षात पूर्ण होईल. रस्ते विकासाबरोबरच रस्त्यांच्या कडेला लॉजिस्टिक पार्क आणि इंडस्ट्रियल हब होतील आणि त्यातून किमान दहा हजार तरुणांना रोजगार मिळेल. या नोकऱ्यांमध्ये ऐंशी टक्के जागा या स्थानिक भूमिपुत्रांना मिळाव्यात अशी शासनाची भूमिका राहणार असल्याचे गडकरी म्हणाले.
हा जो पागोटे जंक्शन ते चौक हा जो जंक्शन आहे ग्रीनफील्ड मार्गाचा, हा साडेचार हजार कोटी रुपयाचा रोड मंजूर केलेला आहे, त्याचं टेंडर निघालेलं आहे आणि येत्या एक दीड वर्षात हे काम पूर्ण होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो. हा रोड असताना केवळ ट्रॅफिक जाम, प्रदूषण कमी होणार नाही, तर या रोडच्या बाजूला पुन्हा एकदा लॉजिस्टिक पार्क उभे राहतील, या रोडच्या बाजूला इंडस्ट्रियल क्लस्टर्स उभे राहतील आणि या भागामधल्या अनेक तरुण मुलांच्या हाताला काम मिळाल्याशिवाय राहणार नाही असा महत्त्वपूर्ण रोड आहे. साडेचार हजार कोटीचा. इलेक्शन संपलं, निर्णय लागला की एक पंधरा दिवसात या रोडच्या कामाची सुरुवात होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
कळंबोली जंक्शन येथील वाहतूक समस्येवर प्रभावी उपाययोजना म्हणून बहुमजली उड्डाणपूल बांधण्यात येणार असून सुमारे सोळाशे कोटी रुपये खर्चून हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प उभारण्यात येईल. हे कामही निवडणुकीनंतर सुरू होईल असे त्यांनी सांगितले. सागरमाला प्रकल्पाअंतर्गत या भागात तब्बल दोन लाख कोटी रुपयांची कामे सुरू आहेत. प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत साडेचार लाख गावांना रस्त्याने जोडण्यात आले आहे. अजून दोन लाख गावांना रस्त्याने जोडण्याचे काम सुरू आहे किंवा व्हायचे आहे. या सरकारने आतापर्यंत पन्नास लाख कोटी रुपयांची विकास कामे केली आहेत अशी माहिती त्यांनी दिली.
दुसरं महत्त्वाचं कळंबोली जंक्शन. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हापासून त्या जंक्शनवर एवढा ट्रॅफिक जाम होता की गोव्याकडे जाणारा मार्ग, जे एन पी टीचा मार्ग, मुंबई पुण्याचा मार्ग, या सगळ्या ठिकाणी अनेक प्रकारच्या अडचणी होत्या, ट्रॅफिक जाम होता, पोल्युशन होतं. आणि म्हणून या जंक्शनचं डिझाईन खूप सुंदर केलेलं आहे. एक पूल, त्या एकाच पिलरवर दुसरा पूल, त्याच्यावर तिसरा पूल, त्याच्यावर चौथा पूल, आणि जवळपास सोळाशे कोटी रुपये खर्च करून हे जे कळंबोली जंक्शन आहे हे जागतिक दर्जाचं बनवण्याचे काम मंजूर करून ठेवलेलं आहे आणि याचेही काम निवडणुकीच्या नंतर लगेच सुरू होईल असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो.
व्यासपीठावर शिवसेना नेते गजानन कीर्तीकर, रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार श्रीरंग बारणे, ज्येष्ठ नेते रामशेठ ठाकूर, आमदार महेश बालदी, प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार देवेंद्र साटम, सुरेश लाड, ज्येष्ठ नेते अतुल पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, रामदास शेवाळे, मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यासह महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.